नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. व्हिडिओमध्ये तुम्हाला जी पानं दिसत आहेत ती पळसाची आहेत. आमच्या खान्देशात म्हण आहे, कुठेही जा पळसाला पाने तीनच. जशी बेलाला तीनच पाने असतात तशी पळसाला देखील तीनच पाने असतात. या पळसाच्या झाडालाच आमच्या खान्देशात महू असं सुद्धा म्हटलं जातं. पितृपक्षात पळसाच्या ज्या पानांच्या पत्रवाळ्या असतात त्यांना खूप मान असतो आणि मी माझ्या लहानपणी ते अगदी लग्न झाल्यापर्यंत ह्या पळसाच्या पानांच्या पत्रवाळ्या बनवल्यात आणि त्याही खास पितृपक्षासाठी. आणि त्या पत्रवाळ्या विकून पैसेसुद्धा कमवलेत बरं का. बाजारात ह्या पत्रवाळ्या विकण्यासाठी घेऊन जायची आणि पंचवीस पैशाला, पन्नास पैशाला आणि दोन हजार नऊ साली तर अगदी दोन रुपयापर्यंत ही पत्रवाळी मी विकलेली. आता सध्या तिचा रेट हा दहा ते पंधरा रुपये चालू आहे. तर या पत्रवाळ्या विकून दिवसभरात दहा रुपये पंधरा रुपये असे मिळायचेत आणि आम्ही खुश होऊन जायचो मुलं. घरी बाबा, आजी आणि मी सुद्धा या पत्रवाळ्या त्यांच्याकडूनच शिकलेली, बाबांकडून बनवायचं. आणि जे पैसे मिळायचे ते मग आम्ही आमच्या बाकीचे खाऊसाठी बाबा द्यायचेत. आमच्या घरीसुद्धा आज पितृपक्षातील सासऱ्यांचं श्राद्ध आहे आणि फक्त सासऱ्यांनाच पान वाढू नये म्हणून सासूबाईंनासुद्धा त्यांच्या बाजूला पान वाढलं. सासूबाईंची अहेव नवमीसुद्धा आधीच माझी झालेली होती करून आणि आज सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं. आमच्या खान्देशात पितरांचं खूपच महत्त्व आहे. प्रत्येक मोठा सण असतो त्या दिवशी पितरांना आगारी टाकली जाते. जसं की मकर संक्रांती हा इंग्रजी महिन्याचा पहिला सण, त्या दिवशीसुद्धा पितरांच्या नावाने आगारी टाकली टाकली जाते आणि वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांना मान दिला जातो. त्यानंतर अक्षय तृतीया असते, त्या दिवशी पितरांच्या नावाने घागर पूजली जाते आणि त्या दिवशीसुद्धा आगारी टाकली जाते. असे बरेच असे सण असतात मोठे, ज्या दिवशी आधी पितरांचं स्मरण केलं जातं आणि त्यानंतर मग आपल्या घरातली मंडळी जी असतात ती जेवण करतात. तर खरंच आपल्या ऋषीमुनींनी आपल्या संस्कृतीला दिलेलं हे मोलाचं असं कार्य आहे आणि प्रत्येक व्यक्तीने हे करायलाच हवं. बऱ्याचशा पोस्ट ह्या यूट्यूब त्यानंतर फेसबुकच्या माध्यमातून आजकाल डोळ्यासमोर येतात की जिवंतपणी खाऊ घातलं नाही आणि आता मेल्यावर काय त्यांच्यापुढे ताटं वाढायची. पण आपल्या ऋषीमुनींनी हे जे तर्पणविधी किंवा श्राद्धविधी सांगितले आहेत तर त्याच्यामागे काहीतरी नक्कीच कारण असेल. आणि जशी हाताची पाचही बोटं सारखी नाहीत त्याप्रमाणे ह्या जगात प्रत्येक व्यक्ती हा सारखा नाही आणि एका तराजूत सगळ्यांना तोलणं हे काही योग्य नाही.
असो, मी माझं मत व्यक्त केलं. दोन हजार दहापर्यंतचा काळ जर आपण बघितला तर सुनांनी सासवांना छळलं अशा घटना या खूपच क्वचित आपल्याला पाहायला मिळतील. पण आताचा काळ बघितला तर सुना ह्या सासवांना छळतात, त्यांना वृद्धाश्रमात पाठवून देतात, अशा सगळ्या घटना ह्या घडत आहेत. आणि म्हणूनच कदाचित अशा सगळ्या पोस्ट ह्या जास्त करून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे पोचत असाव्यात. असो, समाजात ह्या सगळ्या गोष्टी ह्या चालूच राहणार आहेत. पण आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला श्राद्धविधी, तर्पणविधी सांगितले आहेत ते आपण अवश्य करायला हवेत, कारण त्याच्याने आपल्या पूर्वजांना मोक्ष मिळतो. आणि आपण जर गरुड पुराण वाचलं तर त्याच्यात प्रत्येक अध्यायापरत्वे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्यांची उकल होईल आणि कुठेतरी त्यांना आठवण करण्याचा तो दिवस असतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस असतो. आणि मनुष्य एकदा का निघून गेला ना की त्यानंतर त्याच्या चांगल्या आठवणीच माणसाच्या लक्षात राहतात आणि वाईट आठवणी ह्या तो विसरत जातो, मग ते कुणाच्याही बाबतीत असो. म्हणून आपण जे आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला काही विधी सांगितले आहेत ते नक्कीच करावेत आणि येणाऱ्या पिढीलासुद्धा आपण ते सांगावेत अशा मताची मी आहे. आता प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं, त्याला मी काही करू शकत नाही, पण आम्ही सगळे विधी हे पार पाडतो आणि मुलांना देखील सांगतो, कारण संस्कृती जोपासणं आणि तिला पुढे नेणं, आपल्या पुढच्या पिढीला सांगणं हे आपलंच काम आहे. आणि खास करून प्रत्येक कृतीमागील भाव जो आहे तो समजवून सांगणं हे महत्त्वाचं आहे, कारण भावनाशून्य जग हे होत चाललेलं आहे आणि येणारी पिढी ही भावनाशून्य निपजते की काय अशी शंका ही मनात उत्पन्न होते. पण आपण जर का ह्या गोष्टी वेळीच त्यांना सांगितल्या नाहीत तर त्यांनासुद्धा त्या कळणार नाहीत आणि त्याच्यामागे असलेला भाव हा त्यांना नक्कीच सांगितला पाहिजे. सासूबाई आणि सासऱ्यांचं पान वाढलं आणि त्यानंतर त्यांच्या ताटातूनच अग्निदेवतेला स्वाहा म्हणून त्यांचं नाव घेऊन त्यांना जेवण्याचं आमंत्रण दिलं. आणि असं मानलं जातं की हा जो वास असतो, हा जो धूर असतो त्याच्या माध्यमातून अग्निदेवता त्याला आणि वायुदेवता हवेत नेतात, स्वर्गात नेतात आणि त्यांना ते पोहोचत असतं. तर आमच्या khandesh आत अशा पद्धतीनं आगारी टाकली जाते. आपल्या पूर्वजांना कृतज्ञतापूर्वक नमस्कार केला जातो.